Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेलमध्ये प्रति एकविरा आई मंदिरचे प्राणप्रतिष्ठा सोहळा संपन्न. बुधवार दिनांक अकरा डिसेंबरच्या शुभमुहूर्तावर स्वर्गीय मधुकर विठ्ठल भगत यांच्या स्मरणार्थ आई एकविरा मातेचे मंदिर प्रमोद भगत यांनी बांधले. या ठिकाणी सकाळपासून धार्मिक विधी, पूजा अर्चना करून मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. यावेळी प्रमोद भगत यांनी सांगितले की पनवेल येथील आई एकविरेच्या भक्तांना कार्ल्याला जाता येत नाही, त्यांनी पनवेल येथील भगतवाडी राजीव गांधी मैदानात शेजारी बांधलेल्या मंदिरात दर्शनाकरिता नक्की यावे अशी विनंती यावेळी करण्यात आली आहे. यावेळी अनेक मंडळींनी सकाळपासून भेट देऊन दर्शन घेतले असून या ठिकाणी गुरुवारचे अन्नछत्र चालू राहणार आहे.
प्रथम मी पनवेलच्या भक्तांना एकच सांगू इच्छितो की हा ज्या एकविरा मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे तरी सर्व भाविकांनी, श्रद्धाळू लोकांनी एकविरा आईचं दर्शन अवश्य एकदा तरी इथे येऊन घ्यावं अशी माझी इच्छा आहे. आणि मंदिर बनवण्यामागचं कारण असं की खूप दिवसापासून माझी इच्छा होती, माझ्या वडिलांच्या नावाने मला एकविरा आईचं मंदिर बनवायचं होतं, पण मला त्या पद्धतीचा बेस मिळत नव्हता, तसा विषय होत नव्हते. पण आता आपले पनवेलचे खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब यांच्या सहकार्याने व आपले पनवेलचे माजी नगराध्यक्ष संदीपजी पाटील साहेब यांच्या सहकार्याने हे मी करू शकलो. त्यांना मी धन्यवाद देतो. त्यांचं सहकार्य मला असंच लाभावं अशी माझी इच्छा आहे. मी पनवेलच्या एकविरा भाविकांना एकच आवाहन करीन की भगतवाडी स्थित राजीव गांधी मैदानाला लागून हे मंदिर आपलं आहे, तरी प्रत्येकाने इथे येऊन दर्शन घ्यावं. तसेच पनवेलमध्ये हे एकविरा आईचं पहिलंच मंदिर आहे, तरी भाविकांनी याचा लाभ घ्यावा.
नमस्कार, माझं नाव पूनम प्रमोद भगत, मी सुकापूर ग्रामपंचायत सदस्य आहे. तर माझा हा मंदिर बांधण्याच्या पाठी हाच उद्देश आहे का खूप म्हणजे लोकांना वरती लेणी चढता येत नाही, जे त्याचं दर्शन घेता येत नाही कार्ला देवीचं, म्हणून मी हा मंदिर इथे बांधलाय का सगळ्या भाविकांना त्याचं दर्शन घेता येईल, सगळ्या लोकांनी इथे द- यावं आणि दर्शन घेऊन.
तरी पनवेलच्या सर्व रहिवाशा रहिवाशांना मी आवाहन करतो की प्रत्येकाने या मंदिरात येऊन दर्शन घेऊन इथं शोभा वाढवावी आणि आमच्या ह्या कार्यक्रमाला शुभेच्छा द्याव्या. तरी सदर आमचा सिमरन ग्रुप सामाजिक संस्था या संस्थेच्या माध्यमातून आम्ही दर गुरुवारी गेल्या तीन वर्षापासून अन्नदानाचा कार्यक्रम घेतोय. तरी सदर हा कार्यक्रम आम्ही ह्या मंदिरातच घेणार आहोत. तरी सर्व भाविकांनी आणि गरजूंनी याचा संधीचा फायदा घ्यावा अशी मी विनंती करतो.